बाई या तुम्ही या तुम्ही नाशिक ला ना या बाबांकडे बसा देवा मला मारू मला दारू पिंग रोज मारतोय बघा घर पगार देत नाही लेखा बाळावर लक्ष नाही ले लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी करू नकोस आजी बाग काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणी हा तुला अंगारा भरून देतोय जय अमिता राजेंद्र कुमार मनोज कुमार शाहरुख खान सलमान खान करून टाका सगळी घरातली घाल आणि केला समाधान नारायण संत्री मोसंबी पेरू चिकू केली या बालिकेचा म्हणतात अंतर लक्षात घे पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता लावू नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरा घरी जा या सुजाता बाई या तू तुम्ही मुंबईला आहोत ना बसा बाबांपुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झाली अजून मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा बालिके तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालाव्या लागते नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत <laughs> तुला अंगारात येतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक <laughs> जय रण देव प्राण शक्ती कपूर अजित रंजित परेश लावून पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेणे अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या जय माधुरी करिश्मा डिंपल, पोस्ट हाय सिंपल हा अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संती आणू नको विसरून जाऊ नको वेळ नाही जाऊ नको भारी तुझा रूप मला आवडले खूप ये बाबा तुला ये घाई झाली ना बस बस बाबांकडे बस <laughs> बाबा मला रात्रीची झोपच येत नाही नुसते क्रिकेटचे सपने पडतात आणि मी तेच कुणी उठतो झोपेतो मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या आजाराने आता सगळं व्यवस्थित बस खबर नकोस आणि मी तुझ्या आशीर्वाद असताना काळजी कशाला करतोस ये पुढं बस असा सगळं ठीक होईल थांब असं तुला मी ताईत बनवून देतो जय सुनील कपिल देवा जय जडूर आणि बाळाची माऊली आणि सावणे आणि करा माझी सुटका बाळा आता येत घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर बिलंदर जलंदार घेते तुला अंधार बोल विस्के आता आणतोस का नंतर दोन्ही लोक काय मी गावठी भेटले आग येत आहेत आणि चल घाई मागा पुन्हा पाहू नको वेळ नाही लावू नको चुखांडी देऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे खोपतील तुझ्यावर टपतील